यार, सायकल पंक्चर झाली, शर्ट फाटलं, काय करू आता पैसे? अरे यार, वॉशिंग सेंटर. अरे थांब, शैल्याला भेटतो आता. शैल्याला मागतो पैसे मी. अरे.
अरे, काय रे?
शैल्या?
काय आलं?
हे काम होतं यार त्या इकडे थोडस.
काय रे बा? काय आलं?
हे सायकल ही पंक्चर झाली राजा, पैसे नाही, काही नाही.
अरे यार.
शर्ट बी फाटलं यार मायावाला यार.
अरे यार.
मले का नाही, सोमवारपर्यंत 500 रुपये देशील का? मी पांढऱ्या सोमवारी वापस करन तुले.
पांढऱ्या सोमवारी?
नाही, नाही, म्हणजे सोमवारी, तुही शपथ, तुही शपथ, सोमवारी देतो. सोमवारी देतो ना तुझे पैसे.
अरे, हे पाय, पैशाचा विषय नाही आहे.
हा.
फक्त शपथ मोड राजा, शपथ नको, शपथ तोड, मी देतो तुला पैसे देतो.
ठीक आहे ना, तुही शपथ, तुही शपथ, शपथ मोडली, तुही शपथ.
पक्क्यात मोडली?
हा, सोमवारी, सोमवारी.
बरं, ठीक.
सोमवारी देतो पैसे, 500 रुपये.
मोडली ना?
हा, बरं. बिलकुल. मोडली ना, तुही शपथ, शपथ मोडली.